नमस्कार, कसे आहात सगळे? सगळ्यात आधी तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला आमच्या सगळ्यांकडनं गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष सुख, समृद्धी, आरोग्य आणि आपण लवकरच कोविडवर मात करू असं हे सगळं असं नीट छान जावं. आणि आज आम्ही पण इथे गुढी उभं करणार आहोत. खूप मोठी उभी करणार नाही आहोत कारण बाहेर बर्फ आहे, तर घरच्या घरीच आम्ही नेहमी छोटीशी एक गुढी उभी करतो. तर चला मग आता आज बघूयात की आमचा इथे आम्ही gudipadwa कसा साजरा करतोय ते. तर इथे मी छोटीशी क्विक क्लिप घालते आणि मी दाखवते की मी साखरेच्या गाठी कशा केल्या. आणि इथे मी साखर घेतली, त्याच्यात थोडं पाणी घातलं होतं आणि मग साखर मेल्ट व्हायला मी ठेवलं होतं गॅसवर. तोपर्यंत इकडे मी पटापट असे दोरे सिलिकॉनच्या मॅटवर ठेवून घेत होते, कारण की सिलिकॉनला मग काही तूप लावायची गरज नसते मॅटला, त्या गाठी गार झाल्या की पटापट निघतात. आणि इथे साखर आता मेल्ट व्हायला लागली आणि आपल्याला त्याचा एक तो गोळाबंद पाक असतो तसा करायचा आहे. तर इथे मी एक प्लेट घेतली आहे आणि हे उकळायला लागल्यावर मी प्लेटवर घालून बघत होते की साधारण त्याचा तो पाक कसा झाला आहे. पण इथे तुम्हाला दिसते की हा झाला नव्हता, मग मी अजून तो बराच उकळला आणि मग तो असा घट्ट पाक झाल्यावर त्याच्यात मी तूप घातलं आणि मग ते चांगलं फेटून घेतलं. आणि असा फेस यायला लागल्यावर मी पटकन पॅन तिकडे घेऊन गेले आणि इथे अशा मी गाठी या दोऱ्यावर घालून घेतेय. आणि हे खूप फटाफट करावं लागलं कारण साखर अशी गार झाल्यावर गोळा होत होती. आणि इथे थोड्या वेळ थांबल्यावर एक वीस पंचवीस मिनिटांनी मी इथे अशी नुसतंच उचलायचा हे ट्राय केला आणि या गाठी अशा छान निघत होत्या, पण काही थोड्याशा चिकटल्या होत्या. त्या सुरीने मी थोडासा त्याला असा एक स्लाइटली त्याला असं क-, हे केलं, पण त्या वर येऊन छान मग त्या सगळ्या छान निघाल्या आणि आपल्या घरच्या घरी साखरेच्या गाठी रेडी झाल्या. आता इथे आपण आम्ही इथे इन्स्टंट चक्का कसं बनवतोय ते बघणार आहोत, कारण की गुढीपाडव्याला आम्ही नेहमीच श्रीखंड बनवतो आणि मुलांनाही खूप आवडतं. तर त्याच्यासाठी आता मी इथे चीज क्लॉथ घेतेय आणि हेच नेहमी मी यूज करते धुवून. तर आणि इथे असं हे जे ग्रीक योगर्ट मिळतं तर ते मी वापरते. आणि ह्याच्याबद्दल मी तुम्हाला जास्त माझ्या अनोख्या व्हिडिओमध्ये सांगितलंय, अनोख्या गोष्टींच्या व्हिडिओमध्ये, तर तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा. आणि आपल्याला थोडे न्यूजपेपर लागणार आहेत कारण की इन्स्टंट आहे जसं मी बोलली आहे तसं.
तर हा मी आता चीज क्लॉथ ओपन करते आधी आणि ह्याच्यातनं तर हे असं घट्ट दही आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. पाण्याचं प्रमाण खूप कमी असतं ह्याच्यात आणि साधारण एक मी तीन कप घेतेय आणि हा चीज क्लॉथ मी असा फोल्ड करून घेत घेतेय. म्हणजे जे पाणी आहे आता तुम्हाला दिसत पाणी पडायला लागलं आणि या ग्रीक योगर्टमध्ये एवढं पाण्याचं प्रमाण नसतं एवढं. तर या पेपरवर मी आता हा चीज क्लॉथ ठेवतेय आणि तो नीट फोल्ड करून घेतेय की साईडनी आपलं दही बाहेर नाही येणार. आणि ह्याच्यावर परत मी पेपर ठेवतेय आणि हा माझा एक कणकेचा जो डब्बा आहे की थोडं एक त्याला वेट मिळेल आणि त्या वेटनी पाणी लवकर ड्रीप होईल आणि पेपर ते सोक करून घेईल आणि पंधरा मिनिटात पंधरा ते वीस मिनिटात आपला घरच्या घरी चक्का तयार होईल. तर आता पंधरा ते वीस मिनिटं झाली आहेत आपली आणि मध्ये मी थोडंसं पेपर होते हे वर खाली केले कारण की इथे दिसतंय तुम्हाला असं हे ओलं झालं होतं, तर त्याच्यामुळे मी साईड फक्त चेंज केले. आणि आता आपण हे या एका कंटेनरमध्ये काढून घेऊयात. तर इथे तुम्हाला दिसत असेल हे किती छान घट्ट झालंय. आणि इथे आता मी थोडंसं मिक्स करते, तुम्हाला दिसत असेल की कन्सिस्टन्सी किती त्याची घट्ट झाली आहे. आणि आता आपल्याला असं काही पुरणाच्या यंत्रामधनं हे काढून घ्यायची गरज नाही आहे. आणि याच्यात मी आता साखर घालून घेते. तर तीन कप होतं तर मी साधारण दीड वाटी साखर घालते. आणि ही जी रेसिपी आहे ही मी खूप आधी म्हणजे साधारण एक सात आठ वर्षापूर्वी बघितली होती. मधुराज रेसिपीची रेसिपी आहे ही. आणि याने खरंच फायदा झाला की फटाफट घरच्या घरी खूप छान हे तयार होतं. आणि मी पिठी साखर घेतली नाही आहे, साधीच साखर घेतली, कारण इथली साखर ही खूप ऑलरेडी बारीक असते. आपल्याकडे जशी जाड असते तशी एवढी इथे जाड नसते. आणि आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. चांगलं आता फेटून घेतलंय, चांगलं मिक्स करून घेतलंय. आणि ह्याच्यात इथे मी आता बदामाचे तुकडे घालते. तर हे असे इथे बदामाचे काप मिळतात, तर हे थोडेसे घालते आणि थोडंसं केशर घालते, फ्लेवर चांगला येतो म्हणून.
आणि मी डायरेक्टच घालते, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दुधात मिक्स करून घालू शकता, कारण की मी हे आधी एक दिवस करून ठेवते, त्याच्यामुळे ते चांगलंच एकमेकांमध्ये ते मिसळणार आहे, मुरणार आहे छान. आणि थोडीशी वेलदोडा पूड, जास्त नाही कारण की मुलांना जास्त <laughs> आवडत नाही. आणि जायफळ थोडंसं, सगळं छान मिक्स करून घेऊयात आता. आणि मी श्रीखंड नेहमीच आधी करून ठेवते, कारण की मग ते साखरही छान त्याच्यात मिक्स होते, सगळ्याचा फ्लेवरही छान लागतो. मग मी हे आता आता असं मिक्स करून सगळं हे आपलं रेडी झालंय. आणि आता फ्रीजमध्ये मी ठेवून टाकणार आणि मग उद्या आपण नैवेद्य म्हणजे आपण सगळं जेवणाचा जेव्हा नैवेद्य दाखवू देवाला तेव्हा दाखवून मग आपण हे खाणार आहोत. तर चला मग आता उद्या बघूयात की हे कसं लागतंय.
आणि इथे दाखवते की मी इन्स्टंट पॉटमध्ये कसं फटाफट आपलं वरण भात आणि बटाटे उकडून घेतले. आणि मला इन्स्टंट पॉट खूप आवडतो, ह्याच्यात अक्षरशः बारा मिनिटात हे सगळं छान नीट शिजतं.
आपण ही साखरेची अशी माळ केली ती मी इवाला घालतीये आणि इवाला काल खूप आवडली होती. <laughs> इवा काल सारखी मागत होती खायला. दाखव इकडे बघ. <laughs> आणि अगदी मला हिची आता अशी माळ बघून मला माझ्या लहानपणीची आठवण येते की आम्ही पण अशा साखरेच्या गाठी घालून सगळीकडे फिरायचो आणि मधूनच ती खायचो. तर चला आता गुढी बसवून घेऊयात आपण. तर अशी ही आमची छोटीशी गुढी आहे आणि आमच्याकडे मोठी गुढी बसवायची पद्धत नाही आहे, पण लग्न झाल्यावर माझ्या सासूबाईंनी आम्हाला ही छोटीशी गुढी दिली होती आणि आम्ही दरवर्षी हीच बसवतो. तेवढंच मुलांनाही आपलं कल्चर कळतं. आणि आज ॲक्च्युली आम्ही मोठी गुढी बसवणार होतो बाहेर, पण तुम्हाला बाहेर दिसत असेल की आज बर्फ पडतोय आणि खूप वारा आहे, चाळीस माईलनी वारा आहे आणि खूप गार आहे बाहेर, मायनस दहा आहे. त्याच्यामुळे माझे खूप प्लॅन्स होते की बाहेर जाऊन रांगोळी काढायची आणि मोठी गुढी बसवायची, पण ते आता या वेदरमध्ये शक्य नाही आहे. तर आज आपण ही छोटीच गुढी बसवून घेऊयात आता इथे.
आणि बाहेर बर्फ पडत होता, सूर्य अजिबात नव्हता, त्याच्यामुळे इथे थोडा लाईटला रूमला थोडा प्रॉब्लेम आला होता, त्याच्यामुळे थोडंसं तुम्हाला इथे डार्क दिसेल. आणि इथे इवा मला मदत करत होती आणि तिला आज इतकी मजा वाटत होती की आज काहीतरी वेगळं आहे आणि आज ट्रेडिशनल कपडे घातलेत आणि तिला आपले कपडे घालायला खूप आवडतात, कुंकू लावायला खूप आवडतं, बांगड्या घालायला आवडतात. तर अशा प्रकारे आम्ही आजची गुढी आमची छान बसली गेली.
इथे आपली गुढी बसून झाली आहे. इवा जय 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 बाप्पा, जय जय बाप्पा.
तर आता आपण, मी स्वयंपाक करून घेते आणि मग नैवेद्य दाखवून आपण श्रीखंड कसं झालंय ते बघूयात. तर इथे आपलं श्रीखंड असा रेडी आहे आणि तुम्हाला दिसत असेल की इथे केशराचाही छान रंग लागलाय त्याला. तर मी दुधात केशर भिजवून घातलं नव्हतं, पण तरी नुसतंच घातलं होतं, तरी किती छान या श्रीखंडाला केशराचा रंग आलाय. तर इथे आता मी सगळी तयारी करते, भजी करणार आहे माझ्या नवऱ्याला सौरभला आणि इवाला भजी खूप आवडते आणि चित्रान्न मी नेहमी करते, मला खूप आवडतं. आणि भाजी आणि इथे पुरीसाठी कणिक भिजवून ठेवली आहे. तर चला मग पटकन आपण स्वयंपाकाला लागूयात आता.
आणि इथे एक छोटीशी क्लिप घालतीये की मी स्वयंपाक कसा केला. तर इथे भजी करत होते, काकडीची कोशिंबीर केली, बटाट्याची भाजी केली, पुऱ्या केल्या, भजी केली, श्रीखंड तर आधी केलंच होतं. आणि वरण भाताचा कुकरही मी इथे दाखवतेय की किती छान आणि पटकन आपलं भात आणि इथे वरण शिजलंय.
आता आपण पुऱ्या तळून घेऊयात. तर इथं आपला ऑलमोस्ट सगळा स्वयंपाक झालाय आणि भजी शेवटची होती आणि इथे पटकन आता आपण ताट पण वाढून घेऊयात.
आणि अशा प्रकारे इथे सगळा स्वयंपाक झाला होता. पण मुलांची एवढी आठवण होती, कारण की इथे आपल्यासारखी गुढीपाडव्याला सुट्टी नसते, तर मुलांना शाळेत जावं लागलं होतं. तर नंतर मी क्लिप घालतीच आहे की मुलांनी कसं हे सगळं जेवण एन्जॉय केलं.
तर असं हे ताट आपलं तयार आहे. आता मी देवाला नैवेद्य दाखवून घेते आणि मग आपण बघूयात की सगळं कसं झालंय ते. तर नैवेद्य दाखवून झालाय आणि इवाला खायचं आहे. तर आज आपण इवाला श्रीखंड कसं वाटतंय बघूयात. आवडलं? छान छान से छान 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 छान. तर इवाला आवडलंय.
आणि मुलं शाळेतनं आल्यावर त्यांनी आधी आंघोळी केल्या आणि मग त्यांना एवढी भूक लागली होती की कारण घरभर सगळा वास होता पुऱ्यांचा, भज्यांचा, आणि मग त्यांना हे जेवण खूप आवडलं, त्यांनी खूप एन्जॉय केला. आणि एक ही छोटीशी क्लिप की मुलांनी गाठीचा हार घातला होता आणि खात होते, त्यांना खूप आवडली ही.
आपला हा आजचा व्हिडिओ, आमचं गुढीपाडव्याचं सेलिब्रेशन, आम्ही कशी गुढी बसवली, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की नक्की कळवा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच आपण पुढं भेटतोय, नवीन व्हिडिओ मी घेऊन येतेच आहे. तोपर्यंत बाय बाय.